अमळनेर नगरपालिकेत दलित वस्तीसह विविध कामांचा ठेका शेख मिस्तरीला गेल्या 10 वर्षापासून मिळत आहे. सर्व कामे बोगस करूनही हा ठेकेदार कायमस्वरूपी नगरपालिकेचा जावई झाला आहे. शेख मिस्त्रीची सर्व कामे बोगस करतो. प्रत्येक कामात तक्रारी होतात. अवघ्या 4 महिन्यात रस्ते खराब होतात, तरीही या शेख सलीम शेख फत्तूची बिलं अदा होतात, हे आश्चर्य आहे. गळवाडे रोडवर म्हाडा कॉलनीत या शेखचे काम सुरू आहे. तेथेही रघु मोरेने काम बोगस असल्याची तक्रार केली आहे. नपा अभियंता वाघ्या हा शेखचा भागीदार असल्याने बिले पटापट होतात. दलित वस्त्यांच्या नावावर दुसरीकडेच कामे होत आहेत. हा दलितांवर अन्याय होत आहे. दलित वस्तीच्या नावावर प्रताप मिल कंपाऊंडमध्ये रस्ते करण्यात आलेत. गेल्या 10 वर्षात दलित वस्ती सुधारणाच झालेली सर्व कामे ही बोगस आहेत. तरीही या सलीम फत्तूला कामे कशी मिळतात, कुणाकुणाला कमिशन टक्केवारी मिळते याची चौकशी व्हावी या आशयाची तक्रार झाली आहे. याच सलीम फत्तूने रामभाऊ संदनशिवलाही फसविले. संपूर्ण नगरपालिका खिशात घेऊन फिरणारा हा शेख अंगठे बहाद्दर आहे. तरीही कोट्यावधीची कामे हा विविध लोकांच्या नावे घेतो. याची ईडी चौकशी व्हावी अशी तक्रार करण्यात आली आहे. मुख्य अधिकारी नेरकरने शेखची बिले थांबवावीत अशी ही मागणी करण्यात आली आहे.